Smart Ahmednagar News.
इंदापूर तालुक्यातील छत्रपती सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीचा प्रचार शिगेला पोहोचला आहे. ही निवडणूक सभासदांनी हातात घेतलेली असून कार्यक्षेत्रातील निमसाखर गावातील सभासद प्रताप बापू कदम, जयंत मोरे, विकास बापू रणसिंग, हर्षल रणवरे, रवी पवार आदींनी सभासदांच्या घरोघरी जाऊन उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, क्रीडा मंत्री दत्तात्रेय भरणे यांच्या मार्गदर्शनाखाली पृथ्वीराज बापू जाचक यांच्या जय भवानी माता पॅनलला भरघोस मतांनी विजयी करण्याचे आवाहन केले. यावेळी सभासदांनी आपल्या ऊसतोडणी दराच्या संदर्भात भेदभाव, सहकारी चळवळ वाचावी, शेतीच्या पाण्याचा प्रश्न तसेच कार्यक्षेत्रातील नदीच्या भागातील रस्ते दुरुस्त व्हावे अशी अपेक्षा व्यक्त केली. अनेक सभासदांनी बापू यांच्या कार्यकाळात राज्यात क्रमांक 1चा दर मिळाला होता याची आठवण करून दिली. पृथ्वीराज बापू जाचक यांच्याकडे कारखाना गेल्यानंतर गतवैभव प्राप्त करेल असा विश्वास व्यक्त केला. प्रतिनिधी राजू पाळेकर.